इन्शुरन्सविषयी बोलण्यासाठी हे YouTube channel सुरू केलं खरं, पण वेगवेगळे विषय जेव्हा हाताळले तेव्हा लक्षात आलं लोकांना खरंच या विषय समजून घेण्याची खूप गरज आहे. मग यामध्ये सुरुवात कुठून झाली? इन्शुरन्स म्हणजे काय, हेल्थ इन्शुरन्स म्हणजे काय, हेल्थ इन्शुरन्स करताना आपल्याला नॉर्मली मिळणारे काय काय बेनिफिट्स आहेत आणि काही ॲडिशनल बेनिफिट्स असतात ते म्हणजे काय असतं, पॉलिसी एन्हान्समेंट म्हणजे काय आणि टॉपअप म्हणजे काय. बरं, या व्यतिरिक्त लोकांचे मला प्रश्न असायचे की BP diabetes असेल तर मेडिक्लेम मिळते का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं घेऊन यापूर्वी मी ऑलरेडी व्हिडिओ केलेले आहेत. नमस्कार, मी swarda kulkarni इन्शुरन्सविषयीची माहिती घेऊन तुमच्यासाठी घेऊन आले आहे माझं YouTube channel, ज्याचं नाव आहे askswarda. या व्हिडिओमध्ये आज आपण काय बघणार आहोत? मला बरेच जण विचारतात की कंपनीची मेडिक्लेम असताना मी माझा इन्शुरन्स काढला पाहिजे का, मी माझा स्वतःचा मेडिक्लेम काढला पाहिजे का? तर माझं उत्तर आहे की हो, या व्यतिरिक्त सुद्धा आपला एक मेडिक्लेम असला पाहिजे. तुम्हालाही याचं उत्तर जाणून घ्यायचं आहे? मग हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आपण समजून घेऊयात कंपनीकडनं मिळणारा मेडिक्लेम बेनिफिट म्हणजे काय. आपण जेव्हा एखादी कंपनी जॉईन करतो तेव्हा कंपनी आपल्याला काही बेनिफिट्स देत असते. त्यापैकीच एक बेनिफिट असतो कंपनीचा मेडिक्लेम. हा बेनिफिट ते आपल्याला इंडिव्हिज्युअली देतात किंवा कधीकधी आपण आपल्या फॅमिलीला त्यात ॲड करू शकतो, कधीकधी आपण आपले आईबाबा ॲड करू शकतो, तर कधीकधी सासू सासरेही ॲड करू शकतो. अर्थात याचा प्रीमियम कंपनी आपल्याकडनं आकारते किंवा कंपनी स्वतः बेअर करते. मग ह्या मेडिक्लेमचे दोन प्रकार असतात. एक असतं ते आपल्याला इन्शुरन्स कंपनी जी ऑफर करते ती पॉलिसी, ज्याला ग्रुप मेडिक्लेम म्हणतात, आणि त्याचा दुसरा प्रकार म्हणजे कंपनी, ज्या कंपनीमध्ये आपण काम करतोय ती कंपनी आपल्या एम्प्लॉईजच्या गरजेनुसार कस्टमाइज पॉलिसी तयार करते, याला म्हणतात tailor-made mediclaim. Company mediclaim कशी असते आपण समजून घेऊयात. कंपनीकडनं जी आपली मेडिक्लेम असते तिच्यामध्ये एक ग्रुप असतो, त्या ग्रुपसाठी कंपनी एकसारखी पॉलिसी करत असते. मग ती पॉलिसी कधीकधी 1 लाखाची असते किंवा कधीकधी 5 लाखाची पण असू शकते. त्यामुळे हे कव्हरेज कंपनी ठरवते आणि आपल्याला फक्त ते घ्यावं लागतं. मग याच्यामध्ये काय काय मिळतं, तर आपले नॉर्मल मेडिकलचे एक्सपेन्सेस सगळे मिळतात आणि या व्यतिरिक्त एक महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे कंपनी ज्या दिवशी आपण जॉईन करतो त्या दिवसापासून आपलं कव्हरेज सुरू होतं. मग त्याच्यामध्ये काय होतं की आपले प्री एक्झिस्टिंग डिसीज पण त्या दिवसापासून कव्हर होतात. दुसरं काय होतं तर मॅटर्निटी बेनिफिट मिळू शकतो. म्हणजे नॉर्मल कंपनीच्या पॉलिसीमध्ये किंवा आपण इंडिव्हिज्युअली घेतलेल्या पॉलिसीमध्ये ह्या दोन गोष्टींसाठी काही वेटिंग पिरियड असतो.
तर तो वेटिंग पिरियड आपल्याला ग्रुप मेडिक्लेममध्ये लागू होत नाही. कंपनीची मेडिक्लेम असताना आपल्याला मेडिक्लेम कव्हरेज म्हणजे काय हे माहीत असायला पाहिजे, कारण कंपनीच्या मेडिक्लेममध्ये आपल्याला बेसिक कव्हरेज काय मिळणार आहे. जनरली हेल्थ इन्शुरन्स म्हणला की कव्हरेज काय असतं हे सगळीकडे सारखं आहे. याविषयी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, जो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळेल, ती तुम्ही नक्की जाऊन बघा. प्री एक्झिस्टिंग डिसीज आणि मॅटर्निटी बेनिफिट यासारखे महत्त्वाचे दोन बेनिफिट्स मिळत असतानासुद्धा लोकांचा प्रश्न असतो की माझी इंडिव्हिज्युअल मेडिक्लेम असली पाहिजे का, मग मी ती का घेतली पाहिजे? या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेऊयात यापुढे. हेल्थ इन्शुरन्स म्हणजे काय हे तर आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. जर तुम्ही ती व्हिडिओची लिंक बघितलेली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. कंपनीचा मेडिक्लेम असताना मी माझा इन्शुरन्स का काढला पाहिजे असं बरेच जण विचारतात. मग त्याचं उत्तर आहे की तुम्हाला जर तुमच्या पॉलिसीवर इन्कम टॅक्स बेनिफिट हवा असेल, तुमच्या पॉलिसीची सिनियरिटी हवी असेल, तुमच्या पॉलिसीचा कंटिन्युएशन बेनिफिट घ्यायचा असेल, नो क्लेम बोनस असेल, असे बरेचसे फायदे असतील जे तुम्हाला तुमच्या पॉलिसीमधनं हवे असतील तर तुमचा इंडिव्हिज्युअल मेडिक्लेम असलाच पाहिजे. आपण जेव्हा हेल्थ इन्शुरन्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतो ना, तेव्हा इन्कम टॅक्सच्या सेक्शन 80Dच्या अंडर आपल्याला बेनिफिट घेता येतो. मग हा बेनिफिट आपण कुणाकुणाचा घेऊ शकतो? तर जेव्हा आपण आपली मेडिक्लेम काढतोय, आपल्या आईबाबांची काढतोय, आपल्या कुटुंबाची काढतोय किंवा आपल्या सासू सासऱ्यांची काढतोय. सो जेव्हा आपण इंडिव्हिज्युअली आपला मेडिक्लेम काढतो तेव्हा आपण इन्कम टॅक्सच्या अंडर बेनिफिट घेऊ शकतो. आता इंडिव्हिज्युअल मेडिक्लेम का काढली पाहिजे किंवा कंपनी व्यतिरिक्तची आपली मेडिक्लेम का असली पाहिजे? तर आपल्याला आपण जे कंपनीचे मेडिक्लेमचे बेनिफिट्स बघितले ते कधीपासून लागू होतात? ज्या दिवशी आपण कंपनी जॉईन करतो त्या दिवशीपासून. इतर वेळेला म्हणजे कंपनीच्या जॉईन करण्याच्या आधी आपल्याला जर आपला मेडिक्लेम नसेल तर काय प्रॉब्लेम होऊ शकतो? जर आपल्याला काही हॉस्पिटलायझेशन आलं तर आपल्याकडे मेडिक्लेम असतो का? तर नाही. मग आपल्याला आपली इंडिव्हिज्युअल मेडिक्लेम गरजेची आहे, याचं महत्त्व कळतं. आता इंडिव्हिज्युअल मेडिक्लेम जेव्हा आपण सुरू करतो त्यावेळेला त्याचं एक कंटिन्युएशन असतं. जी आपण पॉलिसी काढतो ती आपण वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष रिन्यू करत असतो. या दरम्यान आलेलं हॉस्पिटलायझेशन किंवा काही क्लेम घेतला असेल तर त्याची नोंद त्या पॉलिसीमध्ये असते. आणि मग काय होतं की इनकेस आपल्याला जर काही गरज पडली तर त्या पॉलिसीची सिनियरिटी आपल्याला क्लेम मिळवून द्यायला मदत करते. त्यामुळे पॉलिसीची कंटिन्युइटी खूप महत्त्वाची असते. पॉलिसी कंटिन्युएशन का महत्त्वाचं आहे थोडक्यात समजावून सांगते. जर आपण जुन्या कंपनीमध्ये काम करत असलो आणि कंपनीची मेडिक्लेम असेल आणि आपण काही कारणाने कंपनी स्विच केली तर जुन्या कंपनीतली मेडिक्लेम आपल्या ज्या दिवशी आपण रिझाईन केलं त्या दिवशी बंद होते. पण आपण जेव्हा नवीन कंपनी जॉईन करतो त्या कंपनीमध्ये जर मेडिक्लेम बेनिफिट असेल तर ज्या दिवसापासून आपण जॉईन करणार असतो त्या दिवसापासून त्याचं कव्हरेज सुरू होतं.
आता यामध्ये बऱ्याचदा नवीन कंपनी इन्शुरन्स देते किंवा देत नाही, तर त्यामुळे आपली इंडिव्हिज्युअल मेडिक्लेम गरजेची असते. आणि दुसरं, जर या दरम्यान आपल्याला काही हॉस्पिटलायझेशन गरज पडली तर आपल्याला आपली इंडिव्हिज्युअल मेडिक्लेम मदत करू शकते. सो हा एक बॅकअप प्लॅन नक्की तयार ठेवा. ग्रुप मेडिक्लेमचा हेल्थ इन्शुरन्स बेनिफिट HR policy कशी ठरवते? HR एक आपल्या ग्रुपमध्ये किती लोकं आहेत, त्यासाठी आपण किती प्रीमियम भरायचं आहे याचं एक साधारण गणित मांडते. त्यानंतर त्याचं आपल्याला साधारण किती कव्हरेज हवं आहे हे ठरवते आणि कुठली हेल्थ इन्शुरन्स कंपनी हे सगळं एकत्र बसवून आपल्याला तो बेनिफिट देते याप्रमाणे ती हेल्थ इन्शुरन्स कंपनी डिसाईड करते. आता यामध्ये काय होतं की आपण त्या दिवसापासून पॉलिसीमध्ये कवर असतो खरे, पण त्या वर्षभरात जर आपण क्लेम घेतला, क्लेममध्ये काही अनुभव आले, क्लेममध्ये आपल्याला गरजेपेक्षा जास्त पैसे लागले, तर वेगवेगळ्या अनुभवांच्या आधारे वर्षाच्या शेवटी म्हणजे पॉलिसी संपताना HR team यावर पुन्हा एकदा डिसिजन घेते की याच कंपनीसोबत पॉलिसी कंटिन्यू करायची का आपण कंपनी बदलायची. आता यामध्ये कंपनी म्हणजे HRसाठीची हेल्थ इन्शुरन्स कंपनी फक्त बदलते, पण आपल्यासाठी काय होतं की पॉलिसीचं कंटिन्युएशन मात्र लूज होत असतं. त्यामुळे कंपनीचा जो असतो तो फायनान्शियली फायदा होतो आणि आपल्यासाठी मात्र तोटा होतो. बरं, हे सगळं जरी असलं ना तरीसुद्धा मी रेकमेंड करेल की तुमचा हेल्थ इन्शुरन्स हा इंडिव्हिज्युअल असलाच पाहिजे. त्याचं कारण आहे हेल्थ इन्शुरन्सचे अनेक बेनिफिट असतात की जे बेनिफिट आपल्याला ग्रुप मेडिक्लेमच्या इन्शुरन्स कव्हरमध्ये मिळत नाहीत. त्यापैकी कुठले कुठले असतात, तर एक नो क्लेम बोनस आहे, दुसरं ऑटोमॅटिक रिस्टॉरेशन आहे, तिसरं ऑटो रिचार्ज आहे, किंवा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की इन्कम टॅक्सचा बेनिफिट घेता येतो. सो हे सगळे बेनिफिट आपल्याला इंडिव्हिज्युअल हेल्थ इन्शुरन्समध्ये घेता येतात. आणि यासाठी आपल्याला फक्त एकच गोष्ट करायची की आपली वर्षानुवर्ष हेल्थ इन्शुरन्स कंटिन्युएशनमध्ये ठेवायची आहे. म्हणजे जर का आपण कंपनी बदलली तरीही आपलं इन्शुरन्स कव्हरेज कमी होत नाही, इन्शुरन्स कव्हरेज ब्रेक होत नाही आणि आपल्याला जर गरज पडली तर क्लेम घेता येतो. हेल्थ इन्शुरन्स विषयीचे असेच काही टॉपिक्स घेऊन मी माझं YouTube चॅनल तुमच्यासाठी घेऊन आले आहे, ज्याचं नाव आहे askswarda. हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.